नमस्कार, Superfast maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी Superfast maharashtra न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.
शेटफळच्या ग्रामीण रुग्णालयास दिली आमदार यशवंत माने यांनी रात्रीची अचानक भेट. रुग्णालयात डॉक्टर नसल्याने व्यक्त केली नाराजी. रात्रीच्या वेळेस वैद्यकीय अधीक्षक यांना फोन करून गैरहजर डॉक्टरांची चौकशी करण्याचे दिले आदेश. मोहोळचे आमदार यशवंत माने यांनी शेटफळ ग्रामीण रुग्णालयास रात्रीच्या वेळेस अचानक भेट दिली. यावेळी त्या ठिकाणी नेमणुकीस असलेले वैद्यकीय अधिकारी व त्यांचा स्टाफ त्यांना दिसून आला नाही. या संदर्भात त्यांनी सोलापूर जिल्ह्याचे वैद्यकीय अधीक्षक यांना फोन लावून वैद्यकीय अधिकाऱ्याच्या विरोधात तक्रार केली. आमदार यशवंत माने यांच्या या अचानक भेटीमुळे शेटफळ ग्रामीण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची चांगलीच भांबेरी उडाली असल्याचे दिसून आले. या ठिकाणी कायमस्वरूपी नेमणुकीवर असलेले वैद्यकीय अधिकारी नसल्याची तक्रार आमदार यशवंत माने यांनी जिल्हा वैद्यकीय अधीक्षक यांच्याकडे केल्याने आमदार माने यांच्या या कारवाईचे सर्वसामान्य जनतेतून कौतुक होताना दिसून येत आहे.
नमस्ते डॉक्टर साहेब, मी शेटफळच्या ग्रामीण रुग्णालयात आलो. एकही डॉक्टर या ठिकाणी उपस्थित नाही. एक सिस्टर फक्त या ठिकाणी आहे. नाही नाही, सकाळी सकाळी होते, कुठे गेले आता? नाहीत म्हणले. असं कसं काय साहेब? आता ग्रामीण मी सहज बघायसाठी आलो म्हणजे तर ठीक आहे. एखादं सिरियस पेशंट आलं, काय आलं तर काय ह्यांना लाखो रुपये खर्च करून ड्युट्या देऊन काय उपयोग यांचा? सांगा तुम्ही मला. बरोबर नाही या गोष्टी साहेब. कारण मी पाठीमागे गेल्या वर्षी बी असंच केलं, त्यावेळेस बी कुणी सापडलं नव्हतं बघा. आता आज मी बघायला आलो, मुद्दाम म्हणलं दहा नंतर जाऊया. आता जर एखादं सिरियस पेशंट आलं किंवा एखादी महिला आली भगिनी, तर डॉक्टर नाही तर त्या सिस्टरनी काय करायचं एका बिचारीने? असं कारवाई झाली पाहिजे. अशा गोष्टी जर झाल्या तर उपयोग नाही ना काय. मग ते तुम्हाला तर इंटिमेशन नाही ना काय त्यांची रजेची किंवा अडचणीची? तुम्ही कुठं त्यांना पाठवलं नाही ना? बघून घ्या तुम्ही आता पुढचं काय करा तुम्ही ठरवा.